स्वर्गीय मुन्ना शेख यांच्या स्मरणार्थ unique sports tennis ball cricket टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलं आहे. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर मुन्ना शेख क्रिकेट टुर्नामेंटचं उद्घाटन करण्यात आलं. युनिक स्पोर्ट्सतर्फे आयोजित मरहूम मुन्ना शेख यांच्या स्मरणार्थ अतिशय सुंदर टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलं आहे. सिराज इनामदार, राजा बागवान, जफर शेख, सादिक शेख, माचो, मोहसिन मुल्ला, राधे, जुनेद वडसंकर, प्रवीण राठोड यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन मुन्ना शेख यांचे वडील आणि त्यांच्या मुलांच्या हस्ते, तसंच आज तक news चॅनलचे विजयकुमार बाबर, Lokdarshan चॅनलचे संपादक लक्ष्मीकांत शिंदे, रत्नदीप सोनवणे, शंकर पवार, बिलाल उचकूर, आसिफ काझी, इब्राहिम मुजावर यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. स्पर्धा सुरू होण्याअगोदर सर्व खेळाडूंचा परिचय करून देण्यात आला. यावेळी मुन्ना शेख यांच्या आठवणीने सर्व खेळाडूंच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते रडू लागले. मुन्ना शेख हा अतिशय चांगल्या स्वभावाचा, व्यक्तिमत्वाचा खेळाडू होता. तो आज आमच्यात नाही याचे फार दुःख होत आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.